चोला पहनकर आएगी, हर गलियों में भारत के वृंदावन बन जाएगी. अयोध्या मथुरा अयोध्या मथुरा और काशी ने एक साथ ललकारा है, कहो गर्व से हम हिंदू है, हिंदुस्तान हिंदुस्तान हिंदुस्तान. बांधवांनो, ही धर्मसभा मी काय आयोजित केली आहे? झोपलेल्या हिंदूंना कुंभकर्णामधल्या हिंदू, झोपलेल्या हिंदूंना कुंभकर्णासका त्यांना जागृत करण्यासाठी ही हिंदू धर्म जागृती सभा आहे. जी आमची काही पोरं कट्ट्यावर बसतात, केतेबाजी करतात, त्यांना काय धर्माचं लिहिणं घेणं नाही, मोबाईलवरती बसायचं आणि फक्त कमेंट करत बसायचं. कोण जो धर्माचं काम करतोय त्या लोकांना जागृत करण्यासाठी ही धर्मसभा आहे. बंधूंनो, आठवण ठेवा. अनेक मान्यवरांनी मगाशी सांगितलं, मी आता थोड्या इतिहासावरती येतो. मी सत्य बोलतो. जी लोक सत्तेसाठी हिंदुत्व वापरतात, जी लोक फक्त हिंदू म्हणून फक्त सत्तेचा वापर करतात, तसाच एक काळ आला होता एकोणीसशे सहासष्ट साली. मला वाटते स्वर्गवासी इंदिरा गांधीजी पंतप्रधान होते आणि त्यावेळेला आमचे संत करपत्री महाराजांच्या आशीर्वादामुळे झाले होते. करपत्री महाराजांनी सांगितलं होतं त्यांना की ह्या देशामध्ये गायींची हत्या भरपूर ठिकाणी झालेली आहे आणि ही गायींची हत्या थांबवली पाहिजे, तुम्हाला माझा आशीर्वाद. इंदिरा गांधीजींना म्हटली, हा मी नक्की शंभर टक्के पंतप्रधान केल्यानंतर मी नक्की गो हत्या थांबवेल. कारण की जो अपोजिशन मध्ये होता तो निजलिंगप्पा, तो साधा व्यक्ती नव्हता. आणि सगळ्या संतांच्या, या स्वामी लोकांच्या आणि मेन म्हणजे महात्मा गांधींच्या जे शिष्य आहेत विनोबा भावे, त्यांच्या आशीर्वादामुळे पंतप्रधान झाले. नंतर त्या गो हत्या बंद करायचा विषय का लागेना. बऱ्याच वेळेला करपत्री महाराजांनी सांगून बघितलं तरीही ऐकेना. शेवटला करपत्री महाराजांनी सगळ्या संताला आणि पुढे सगळ्या गायींना घेऊन मोर्चा निकाढले. पुढे पुढे गाय होती आणि मागे सगळे संत होती. मोर्चा थांबला नाही म्हणून स्वर्गवासीय इंदिरा गांधीजींना फायरिंग केली. हजारो संतांची हत्या झाली, गायी सुद्धा मेले. त्याच्यानंतर त्याच वेळेला संतांनी म्हटलं, करपत्री महाराजचे शिष्य सांगतात, हे मी सांगत नाही, करपत्री महाराज शिष्य सांगतात, तुम्ही आमच्या संतांवरती हल्ला केला, संतांची रक्तपात केला, आम्ही माफ करतो. तर आज गोपाष्टमी आहे, गोपाष्टमीचा काय? तुमचा कुळाचा सत्यानाश त्याच दिवशी होणार. इंदिरा गांधीजी गेली आवासमध्ये, तिथी होती गोपाष्टमी. संजीव गांधी मेले आकाशमध्ये, तिथी होती गोपाष्टमी. राजीव गांधी गेले मद्रासमध्ये, तिथी ती गोपाष्टमी. बांधून आठवण ठेवा. हा का? कारण हिंदूंचा नव्हे, हा गायींचा श्राप आहे बांधवांनो. त्यांचाच नातू एक साईडनं बोलतात. ठीक आहे, आम्ही म्हणतो की सर्व धर्म समभाव, कारण तुम्ही एका संसद भवनमध्ये भाषण करता हिंदू म्हणजे हिंसक, आणि आमच्या मुख्यमंत्रीचे चिरंजीव यतींद्रच नाव नाही त्यांचं, त्यांनी म्हणतात की हिंदू म्हणजे विद्रोह माजणारे, हिंदू म्हणजे राक्षस प्रवृत्ती, असे आमचे मुख्यमंत्रीचे मुलगे चिरंजीव. आणि त्या ठिकाणी आमचे स्वर्गवासी इंदिरा गांधीजींचे आता पदावर असलेले नातू म्हणतात की हिंदू म्हणजे हिंसा. आठवण ठेवा, मी तुम्हाला इतिहास करून दाखवतो. नथुराम गोडसे ज्याला महात्मा गांधीजींची हत्या झाली, पन्नास हजाराच्या वर ब्राह्मणांची आग कोण लावली? त्यावेळेला का आर एस एस होता, बजरंग दल होती, विश्व हिंदू परिषद होता? ज्या वेळेला इंदिरा गांधीजींची हत्या झाली, सिखांनी मारले, एक लाखाच्या वर सिखांची हत्या कोण केली? आम्ही केलो, संघ परिवारवाले केले, विश्व हिंदू परिषद वाले केले. त्यावेळेला कोण होत हिंसा करणारे? तुम्ही. ज्या वेळेला आपली खुर्ची जाते म्हणून एकोणीसशे पंच्याहत्तरच्या कालावधीमध्ये तुम्ही एमर्जन्सी लावला आणि बनी लावला आणि लाखो स्वयंसेवकांना आणि एक कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकला आणि त्या ठिकाणी कस्टडीमध्ये बावीस लोकांची हत्या झाली. ह्याची जबाबदार कोण हे तुम्ही मला सांगा बांधवांनो. आणि तुम्ही आमच्या रामाला म्हणत नाही. जेव्हा आमचे हिंदूवादी नेते मंडळी राम मंदिरचा नियोत्या द्यायला गेले तेव्हा तुम्ही म्हणता आम्ही येत नाही म्हणून. अरे महात्मा गांधी सुद्धा भाषण सुरुवात करायच्या अगोदर म्हणायचे, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. नथुराम गोडसें ज्या वेळेला महात्मा गांधीजींची हत्या केला त्यांच्या तोंडात हे राम हे शब्द होत. महात्मा गांधीजींची ज्यावेळेला समाधीकडे तुम्ही जाऊ शकता, त्या समाधीकडे सुद्धा हे राम लिहिलेलं आहे बांधवांनो. म्हणजे तुम्ही महात्मा गांधीजींची तुम्ही हत्या केला बांधवांनो, आम्ही नाही आहे. आज वाईट वाटते बांधवांनो, बांगलादेशची परिस्थिती बघा. ते पण वर्ष अगोदर त्याच बांगलादेशमध्ये त्याच पाकिस्तानी लोकांनी तीस लाख बांगलादेशी लोकांची हत्या केली होती. त्रेपन्न वर्ष अगोदर बांगलादेशमध्ये पाकिस्तानचे झेंडे आणले जायचे, पाकिस्तान पंतप्रधानला सळो की पळो करायचे. आता त्या ठिकाणी परिस्थिती बदललेली आहे.
त्याच बांगलादेशमध्ये आमच्या हिंदू तीस टक्के होते, आता ती तेरा टक्के हिंदू नाहीत. आमचे आज हिंदू समाजाची मंदिर जाळपोळ करत आहेत, आमच्या पुजाऱ्यांची हत्या करत आहेत, आमच्या बहिणींवरती रेप करत आहेत, रेप करून मारत आहेत. कोण वाटलं का त्यांना कधीतरी? युट्यूबवर तुम्ही बघू शकता की काय बांगलादेशची परिस्थिती झाली. आज बांगलादेशला सुद्धा बंदूक आरडीएक्स पुराव कोण देत असेल तर ते निर्लज्ज पाकिस्तान देत आहे. बंधूंनो, आठवण ठेवा, एक साईडला पाकिस्तान, बांगलादेश आणि चायना, तीन देशाची लोक आज आमच्या भारतावर आक्रमण करायचा विचार करत आहेत. खरं आठवण ठेवा, आमचा बाप बसलाय दिल्लीमध्ये, बाप बसलाय. बंधूंनो, आठवण ठेवा, बापा असल्या वेळी कुणाची हिंमत होणार नाही की वाकड्या नजरेने बघायची आमच्या भारत देशाकडे. बंधूंनो, आज वाईट वाटतंय आम्हाला. काही लोक विचारतात की हिंदू संघटना म्हणजे मुस्लिम विरोधी संघटना. डोक्यातून काढा. इंडोनेशिया मुस्लिम राष्ट्र, तिथं योगी आदित्यनाथ गेले होते आणि त्या ठिकाणी रामनवमीच्या मुहूर्तावर, त्या रामनवमीच्या मुहूर्तावर मुसलमानांच्या स्त्रिया, लहान लहान मुली राम, सीता, भरत, शत्रुघ्न, हनुमान झाले होते. योगी आदित्यनाथने त्या काळात विचारले काय म्हणून की आपको संकोच नहीं आता, आप इस्लाम कबूल करके तुम्ही मुस्लिम असून राम होता. त्याच वेळेला त्यांनी म्हणतात इस्लाम ही आमची उपासना पद्धत आहे, राम हे आमचे वंशज आहेत, राम हे आमचे वंशज आहेत.
जय श्रीराम.
बांधवांनो, आज हे इंडोनेशियामध्ये जिथं मुस्लिम राष्ट्र आहे तिथं नोटावर आमचे गणपती दिसतात. साऊथ कोरिया साठ टक्के नास्तिक राष्ट्र हो, तिथं देव मानत नाहीत, कारण तिथले पहिली पहिली पूर्वज म्हणतात की आमचा वंशज कोण असेल तर राम म्हणून सांगतात, आमचे वंशज राम म्हणून सांगतात. बांधवांनो, तुम्ही आठवण ठेवा. आजही आम्हाला अभिमान वाटतो स्वर्गवासीय राष्ट्रपती एपीजे अब्दुल कलामांचा. जर एपीजे अब्दुल कलाम आणि पाच वर्ष असले असते तर त्या पाकिस्तानला सळो की पळो करून टाकले असते. बांधवांनो, का एपीजे अब्दुल कलाम स्टेटस का तुम्ही ठेवत नाही? बिस्मिल्ला खान त्यांनी भारतासाठी स्वतंत्र झाला तो पहिली सैनाई वाजवला, त्याची तुम्ही स्टेटस का ठेवत नाही? बहादूर शाह जफर हा पहिला मुस्लिम क्रांतिकारक होऊन गेला, तुम्ही त्याचे स्टेटस का ठेवत नाही? एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये अब्दुल हमीद त्यांनी टँक उडून टाकला, त्याचे स्टेटस का ठेवत नाही? तुम्ही ठेवता ते नालायक अफजल खान आणि औरंगजेबचे स्टेटस. धिक्कार करतो आम्ही तुम्हाला बांधवांनो.
ह्याच भारतामध्ये राहून तुम्हाला पाकिस्तानविषयी प्रेम, ह्याच भारतामध्ये राहून तुम्हाला बांगलादेशमध्ये प्रेम, ह्याच भारतामध्ये राहून तुम्ही दिल्लीच्या दिल्लीच्या विद्यापीठमध्ये म्हणता त्या अफजल गुरुने ज्या अफजल गुरुने आमच्या संसदेवरती हमला केला, हजारो लोक मेले, त्यामध्ये मुस्लिम समाज बी होता, ख्रिश्चन समाज बी होता, त्या समाजाला सुद्धा जेएनयूच्या विद्यापीठमध्ये अफजल गुरुची जयंती साजरी होते. बांधवांनो, आमच्या भारतामध्ये विचार करा बांधवांनो, देव देश धर्मासाठी बाबासाहेब आंबेडकरला कधीच स्वातंत्र्यवीर सावरकरने विरोध केले नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरने बाबासाहेब आंबेडकरला कायम देश हिताबद्दल सल्ला दिले. बंधू, तुम्ही आठवण ठेवा. तुम्ही म्हणता सावरकरला गांडू, तुमचीच आजी इंदिरा गांधी पंतप्रधान होते, त्याच वेळेला दादरमध्ये स्मारक होतो सावरकरांचा, तर पंचवीस हजारची रोख देणगी दिली आणि स्टॅम्प वरती सावरकरचं चित्र काढलं गेली. हे आठवण ठेवा बांधवांनो, तुमचेच वडील राजीव गांधी हे सावरकरांच्या स्मारकाला पुण्यतिथीला जात होते. हे हिंदूवाद्यांचं कार्य आहे, हे सावरकरांचं कार्य आहे बांधवांनो, तुम्ही आठवण ठेवा. महाकुंभ चालू आहे बांधवांनो, महाकुंभ. तुम्हाला गंमत म्हणून सांगतो आणि ही सत्य घटना आहे. जेव्हा युक्रेन आणि रशियाचं युद्ध सुरू होतं, युक्रेन रशियाचं युद्ध सुरू होतं, हजारो सैनिक दोघांचेही मेले. बांधवांनो, आमच्या एक देशाच्या पंतप्रधानांना फोन लावून आठ तास युद्ध थांबवले. त्याच्यानंतर आमचे भारतामध्ये जे नागरिक होते, अडकले होते, ते वापस हिंदुस्थानमध्ये आले. आणि आले आल्यानंतर एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर कुंभ मेळावा व्हायलाय. परवा दिवशी आमची संत गेली होती काही, तर तिथं दोन्ही युक्रेन देशाची संत आणि रशिया देशाची संत दोघी अपोजिट टेंट मारून शांती करायला बसलेत. कुठं तर आमच्या उत्तर प्रदेश प्रयागराजमध्ये बसले. बांधवांनो, ही आमची हिंदूंची भूमी आहे. वाईट वाटते बांधवांनो, जी सतत राम मंदिरला विरोध करायचे, जी कायम रामाला विरोध करायचे, एकोणीसशे एकोणसाठ मध्ये नेहरू बाबरी बाबरच्या कबरीवरती गेला. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये बांधवांनो इंदिरा गांधींची बाबर बाबरच्या कबरीकडे गेले. दोन हजार पाच मध्ये मनमोहन सिंग राहुल गांधी बाबराच्या कबरीकडे गेले. तर त्यांना राम मंदिर दिसलं नाही. बांधवांनो, आठवण ठेवा. बांधवांनो, आज आम्हाला अभिमान वाटतो की नुकताच आता हिंदू राष्ट्र सेनेचे संस्थापक धनंजयभाई देसाईंचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तर मी सर्व माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या भगिनींना विनंती करतो की जोरात टाळ्या मारून त्यांचं स्वागत केले पाहिजे. बोलो भारत माता की, भारत माता की जय.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.